नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
सँडस्टोनचा वापर करून बनवलेल्या अबुधाबीतील पहिल्या वहिल्या मंदिराचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज बुधवारी उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मंगळवारपासून संयुक्त अरब अमिरातीचा दोन दिवसांच्या दौऱ्यावर आले आहेत. आखातातील सर्वात मोठ्या मंदिरासाठी भारतातून गंगा, यमुना यांचे पवित्र पाणी दोन मोठ्या कंटेनरद्वारे अबुधाबीत आणण्यात आले आहे. दोन्ही नद्यांचे पाणी मंदिराच्या दोन्ही बाजूला प्रवाहित राहील अशी रचना केली आहे. त्यात जिथे गंगा नदीचे पाणी साठवले जाणार आहे. सत्तावीस एकर जागेत बी ए पी एस स्वामी नारायण संस्थेने अबू मोरेखा या भागात हे मंदिर उभारले आहे. दोन लाख घनफूट दगड मंदिराच्या बांधकामासाठी राजस्थानमधून सत्तर कंटेनरमधून अबुधाबीला नेण्यात आले. वाराणसीला गंगा नदीच्या काठाप्रमाणे या मंदिरानजीक घाट उभारला आहे. भारतातून आणलेले गंगा, यमुना या नद्यांचे पवित्र पाणी अबुधाबी येथील मंदिराजवळ एका जलाशयात दोन विविध मार्गांनी एकत्रित करण्यात येते. संगम होतो तिथे विजेच्या दिव्यांद्वारे प्रकाशाचा झोत सोडण्यात आला आहे. तो झोत म्हणजे सरस्वती नदी असल्याची कल्पना करण्यात असल्याचे मंदिराचे विश्वस्त विशाल पटेल यांनी सांगितले.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.